मंत्री धनंजय मुंडेंना एक दुर्मिळ आजार झालाय अशी माहिती त्यांनी स्वतःच ट्विट करून सांगितली. माझ्या दोन्ही डोळ्यांवर पंधरा दिवसांपूर्वी शस्त्रक्रिया करण्यात आली. डॉक्टर लहाने यांच्या गायडन्स खाली ही ऑपरेशन पार पडले. साधारणतः दहा दिवस डोळ्यांची काळजी घेण्याचा सल्ला मला दिला होता. त्या दरम्यान एका आजाराचं निदान झाल्याची माहिती त्यांनी दिली. तर त्या आजारावर सध्या रिलायन्स हॉस्पिटलमध्ये डॉक्टर अरुण शाह यांच्या गायडन्स खाली ट्रीटमेंट सुरू आहे. या आजारामुळे मला सलग दोन मिनिटंही बोलता येत नाही, त्यामुळे कॅबिनेट आणि पक्षाच्या जनता दरबाराला उपस्थित राहता आलं नाही असं धनंजय मुंडे यांनी म्हटलंय. पण दोन मिनिटंही बोलता येत नाही असा कुठला आजार धनंजय मुंडेंना झालाय? तर त्यांना बेल्स पाल्सी नावाचा आजार झालाय. पण तो आजार खरंच इतका सिरियस आहे का? सांगतो या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात लगावबत्ती. तर बेल्स पाल्सी म्हणजे काय? तर बेल्स पाल्सी हा आजार विषाणूच्या संसर्गामुळे होतो. हा विषाणू हवेतून किंवा खाण्यापिण्यातूनही शरीरात जाऊ शकतो. यात कवटीच्या हाडांमधून जाणाऱ्या चेहऱ्याच्या मज्जातंतूच्या भागात सूज येते. हे मज्जातंतू चेहऱ्याच्या स्नायूंच्या हालचाली कंट्रोल करतं, म्हणजे व्यक्तीच्या चेहऱ्याचे स्नायू कमकुवत होतात आणि मग तो भाग पॅरालाइज होतो. तोंडाच्या एका बाजूचा भाग लटकल्यासारखा दिसतो. बेल्स पाल्सी आजाराला चेहऱ्याचा पक्षघात असंही म्हटलं जातं. पण हा बेल्स पाल्सी आजार कशामुळे होतो? जास्त तणाव किंवा मानसिक दडपणामुळे हा आजार होऊ शकतो. अचानक थंडी लागणे किंवा रोगप्रतिकारक शक्ती कमी होणे या व्यक्तींना हा आजार होऊ शकतो. बेल्स पाल्सी हा फक्त प्रौढ व्यक्तींना किंवा मधुमेह असलेल्या व्यक्तींना होतो. विशेष म्हणजे जेवणात मिठाचा वापर जास्त प्रमाणात केल्यासही हा आजार उद्भवू शकतो. मिठाचं जास्त सेवन केल्यानं रक्तदाब वाढतो आणि ब्रेन stroke चा धोका वाढतो. stroke हे चेहऱ्यावर येणाऱ्या पक्षाघाताचं मुख्य कारण आहे. हा आजार झालाय किंवा होत असेल तर हे कसं ओळखायचं आणि त्याची लक्षणं काय ते तुम्हाला सांगतो. चेहऱ्याच्या एका बाजूला कमजोरी जाणवते, चेहऱ्याच्या नसांवर सूज येते आणि तो भाग दुखतो. त्या भागांची हालचाल मंदावते, यामुळे डोळे आणि तोंड व्यवस्थित बंद करता येत नाही. तुमच्या एका डोळ्याची पापणी नीट बंद होऊ शकत नाही, यामुळे एक डोळा बंद करण्यात अडचण येतात. जेवताना अडचण निर्माण होते, चव समजण्यास अडचण निर्माण होते, तोंडातून सतत लाळ गळते, डोळ्यातून सतत पाणी येतं, डोकेदुखी वाढते, कानाजवळ वेदना होतात, चेहऱ्यावर मुंग्या येणं किंवा सुन्न वाटणं, संवेदनशीलता वाढते आणि थोडं थोडं तोंड वाकडे होते. या आजारावर औषध उपचार आहेत. योग्य ते उपचार घेतले तर तीन ते चार आठवड्यात आजाराची लक्षणं नाहीशी होतात आणि दोन ते तीन महिन्यात कुठलाही रुग्ण यातून बरा होऊ शकतो. ही लक्षणं दिसू लागल्यावर डॉक्टर उपचारांआधी आजारांचं निदान होण्यासाठी ब्लड टेस्ट करतात. चेहऱ्याच्या स्नायूंना पुरवठा करणाऱ्या नसा तपासण्यासाठी इलेक्ट्रोमायग्रोग्राफी म्हणजे ई एम जी टेस्ट केल्या जातात. यात मज्जातंतूमधून विद्युत सिग्नल किती वेगानं जातात हे तपासण्यासाठी मज्जातंतू वाहक चाचणी असते. यातच डोक्याचं सिटी स्कॅन आणि एम आर आयही केला जातो. पण यावर उपचार करण्याच्या दरम्यान डोळ्याचा पृष्ठभाग कोरडा पडतो, ज्यामुळे डोळ्यांना फोड येतात, संसर्ग होतो आणि दृष्टी कमी होते. मज्जातंतूंचं कार्य कमी झाल्यामुळे स्नायूंमध्ये सूज येण्याची शक्यता असते. यावर उपचार काय करतात?
तर फिजिओथेरपी आणि चेहऱ्याशी संबंधित व्यायाम करणं, मालिश किंवा गरम पाण्याने शेक देणं, डोळे कोरडे पडू नये म्हणून आयड्रॉप वापरणं असे साधारण काळजी घ्यावी लागते. बेल्स पाल्सी सुरू झाल्यापासून पहिल्या काही दिवसात तोंडावाटे घेतले जाणारे स्टेरॉइड्स आणि अँटीव्हायरल औषधं दिली जातात. डॉक्टरांच्या सल्ल्याने औषधं घेतल्यावर पेशंट पूर्ण बरा होतो, पण काळजी म्हणून दिवसा चष्मा किंवा गॉगल तुम्हाला घालावा लागतो. धनंजय मुंडेंना झालेला आजार त्यांच्या आधी हॉलिवूड गायक जस्टिन बीबर, अभिनेते अनुपम खेर, सिल्वेस्टर स्टेलोन यांनाही झाला होता. अनुपम खेर यांच्या हम आपके है कौन या चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान चेहऱ्याचा अर्धांगवायू म्हणजे बेल्स पाल्सी त्यांना झाला होता. याचा खुलासा खुद अनुपम खेर यांनी एका मुलाखतीमध्ये केलाय. या पिक्चरमध्ये एका प्रसंगात त्यांनी शोलेमधल्या वीरूचं टाकीवरील दृश्य खूप छान प्रकारे त्यांच्या अंदाजात सादर केलं होतं. त्यावेळी अनुपम खेर आपलं तोंड वाकडं करून डायलॉग करताना दिसले होते. पण त्या सीनमध्ये अनुपम तोंड वाकडं झाल्याचा अभिनय करत नव्हते, तर बेल्स पाल्सी या आजारामुळे काही काळासाठी त्यांचा चेहरा वाकडा झाला होता. त्याच दरम्यान त्यांनी त्यावर उपचार केले आणि या गंभीर आजारावर मात केली. हे घडल्यानंतर या सिनेमात त्यांच्यावरचे क्लोजअप सीन्स फार कमी प्रमाणात शूट करण्यात आले होते. हा चित्रपट पाहताना अनुपम खेर यांना काही झालंय याची पुसटशी कल्पना देखील प्रेक्षकांना आली नव्हती. असो, पण नंतर अनुपम यांनी जिद्दीने या आजारपणावर मात केली होती. आता धनंजय मुंडेही या आजारातून लवकर बरे होतील अशी आपण आशा करूयात. तुम्ही देखील अशाच आजारांपासून अवेअर राहा आणि आपल्या तब्येतीची काळजी घ्या. आणि अधिक माहितीसाठी लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.